तुम्ही जे बेमुदत उपोषण धरलं याच्या पाठीमागचं कारण काय?
ग्रामपंचायतला भ्रष्टाचार झाल्यामुळे मी उपोषणाला बसलो आहे. ग्रामपंचायतमध्ये कोणतीही योजना आली तरी ते काम झालेलं नाही.
प्रत्येक योजना प्रत्यक्षात पैसे काढले.
प्रत्यक्षात ते पैसे काढलेले आहे, कोणतेही काम झालेले नाही तरी ते बिल काढण्यात आलेले आहे.
मोठा फिल्टर प्लांट
आणि हे सर्व कामं खोटे आहेत. त्याची शहानिशा करण्यासाठी मी इथं बसलेलो आहे.
आरोपीवर योग्य कारवाई व्हावं.
तुम्ही साखरखेड्याचे रहिवासी आहात का?
हो सर.
आपलं पूर्ण नाव काय?
रणजित शामराव पिल्लारे.
आणि हे जे उपोषण करते तुमच्या गावचे आहेत?
हे आमच्या गावचे माझे मित्र आहे.
बरं. यांनी जे उपोषण धरलं ते योग्य आहे का?
सर, 100% योग्यच आहे. साखरखेड्यामध्ये एक नंबरचा भ्रष्टाचार झालेला आहे. 14 वित्त आयोग आणि 15 वित्त आयोगामध्ये जी शासनानं साखरखेड्याला निधी दिलेला होता तो निधी साखरखेडा ग्रामपंचायतनं नुसतं कागदपत्री काम न करता खोटे नाटे कामं दाखवले आणि बंदा निधी काढलेला आहे. शेवगा ते साखरखेडा नवीन पाईपलाईन होती, यांनी पाईपलाईन फोडली. एका पाईपाची किंमत असेल अंदाजे 15 ते 20 हजार रुपये. हे सर्व पाईप याने विकून टाकले. अंगणवाडीसाठी खेळणे आणले, ते खेळणे कोणत्याही अंगणवाडीला यांनी दिलेले नाही. तो भ्रष्टाचार झालेला आहे. आणि बांधकाम मजूर
प्रत्येक 1000 रुपये
साठी सही लागतात ग्रामसेवकची. गोरगरीब लोक सह्यासाठी तिथं येतात, तिथं एजंट लावलेले साखरखेडा ग्रामपंचायतने आणि प्रत्येकी एजंट हा सही आणायचे 1 ते 1.5 हजार रुपये त्या गोरगरिबाकडून घेत आहे. म्हणजे नुसता विकासाच्या मुद्द्यावर बोंब आणि फक्त लुटारीची साखरखेडा एक ग्रामपंचायत झालेली आहे. एक नंबरची भ्रष्ट ग्रामपंचायत म्हणजे साखरखेडा ग्रामपंचायत. कोणतेही काम न करता कामे करू आले. आणि ग्रामसेवकची एवढी मजुरी आहे की 8-8 दिवस येत नाही, फक्त बिलं काढायला येतात. लोकांचे नमुने आर्टची कामं खोळंबलेले आहेत. गोरगरिबाचे घरकुलाचे काम होत नाही आणि एजंट असे लावलेले आहे. घरकुलाचे 15-15 ते 20-20 हजार रुपये संबंधित ग्रामसेवक आणि सरपंचांनी लावलेले दलाल हे वसुली करून घेत आहे आणि गोरगरिबाची असा छळ या लोकांनी लावलेला आहे. तरी या लोकांवर फौजदारी गुन्हे करण्यासाठी आमचे मित्र आणि साखरखेड्यातले खूप काही लोक यायचे राहिले सपोर्टिंगसाठी. आम्ही याच्या सपोर्टिंगसाठी आलेलो आहे आणि साखरखेड्यात भ्रष्टाचार झालेला आहे. कुठेही फिल्टर प्लॅन झाले नाही, त्याच्या नावाखाली पैसे काढले.
कुठे नाल्या केल्या नाही त्याच्या नावाखाली पैसे काढले, बोगस रोड करून पैसे काढले. साखरखेड्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
म्हणजे विजूभाऊ गवई यांनी जे उपोषण ठेवलेलं आहे किंवा धरलेलं आहे किंवा बसलेले आहेत, म्हणजे त्यांच्या उपोषणाच्या संदर्भात तुमचं पूर्ण गाववासियांचं समर्थन आहे का?
हो, नक्कीच आहे, कारण गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आज बी एवढं 20 ते 22 हजार लोकसंख्येचं गाव आहे पत्रकार साहेब, तर आमच्या गावाले बसस्टँडवरती स्त्रियांसाठी आपल्या आई बहिणी ज्या प्रवास करा जातात लघवीसाठी, आजही त्यांनी बसस्टॉपवरती मुत्री घरसुद्धा बांधलेला नाही. मग एवढा करोडाचा निधी हा गेला कुठं? तुम्ही एका स्त्री ज्या आईच्या पोटी आपण जन्म घेतो ती आई जर आपली उघड्यावर लघवी करत असेल तर आपण माणूस असून काही कामाची नाही.